जागतिक मंदी आणि वायदे बाजारातील धक्कादायक घडामोडींमुळे सतत चांदीच्या दरात होणारी वाढ, corona यामुळे अगोदरच अडचणीत आलेल्या चांदी उद्योगाला आता भेसळीचं ग्रहण लागलंय. भेसळखोरांच्या टोळीमुळे विविध शहरातील सराफ बाजारपेठांमध्ये हुपरीची बदनामी होत असून त्याचा मोठा फटका हुपरीच्या चांदी उद्योगाला बसू लागलाय. त्यामुळे चांदीमध्ये भेसळ करणाऱ्या टोळीवर कडक कारवाई करण्याची मागणी चांदी कारखानदार असोसिएशननं पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सध्या चांदी उद्योगासमोर विविध प्रकारच्या समस्या निर्माण झाल्यात. त्यामध्ये जागतिक मंदी, वायदे बाजारातील घडामोडी, व्यवहारातील फसवणूक, सतत होणारी चांदीच्या दरातील वाढ अशा विविध कारणांमुळे चांदी उद्योग अगोदरच अडचणीत आलाय. असं असताना आता भेसळखोरांच्या टोळीनं हुपरीच्या चांदी व्यवसायात प्रवेश केलाय. मागील आठवड्यात विटा इथं एकानं सराफी दुकानात चांदीच्या दागिन्यांच्या बदल्यात चांदी म्हणून कमी टंचाची चांदी देण्याचा प्रयत्न केला. मात्र चाणाक्ष सराफामुळे तो प्रयत्न उघडकीस आला. यावेळी संबंधित भामट्यानं सराफाची माफी मागून हे प्रकरण मिटवलं. त्यानंतर चार मार्च रोजी सेलम इथल्या चांदी व्यावसायिकाला याच भामट्यानं कमी टंचाची चांदी देऊन लाखो रुपयांची फसवणूक केली. हा वाद हुपरी पोलीस ठाण्यात गेल्यानंतर फसवणूक झालेल्या व्यावसायिकानं तक्रार देण्यास नकार दिल्यानं हे प्रकरण मिटवण्यात आलं. दरम्यान Kolhapur आतील चांदी कारागीर कल्पेश ओसवाल यांना हुपरी इथल्या धनंजय पाटील, सचिन सादळे यांनी शुद्ध चांदी म्हणून वीस टंचाच्या चांदीचा पाटला दिल्याचा प्रकार उघडकीस आला. यावेळी कल्पेश ओसवाल यांनी तत्काळ हुपरी चांदी कारखानदार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन हुपरी पोलीस ठाणे गाठलं. मात्र हा प्रकार राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं तिथं हा गुन्हा दाखल करण्याचा सल्ला पोलिसांनी दिला. त्यानुसार धनंजय पाटील, सचिन सादळे, दीपक वायंगडे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. चांदी भेसळीच्या घटनांमुळे शहरात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली असून भेसळखोरांमुळे संपूर्ण चांदी उद्योग नाहक बदनाम होतोय. चांदी भेसळखोरांची आठ ते नऊ जणांची टोळी असून शिवाजीनगर, मानेनगर, सिल्वर झोन वसाहतीत बनावट चांदी तयार करण्याचा कारखाना असल्याची चर्चा शहरात आहे. या टोळीनं देशातील अनेक बाजारपेठांमध्ये बनावट चांदी देऊन व्यावसायिकांना गंडा घातल्याची चर्चा आहे. त्यामुळे या टोळीवर कडक कारवाई करण्याची मागणी चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अजित सुतार यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.